हस्तकलामधील प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कारागिरांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा कोल्हापुरी स्टाईलने उत्तर देऊ. डॉक्टर युवराज मोरे. आज जागतिक पातळीवर हस्तकलेचे महत्त्व अग्रगण्य स्थानावर आहे. त्यातील कलाकुसर ही अप्रतिम असते. यामध्ये चामडी चप्पल, मातीच्या वस्तू, हस्तशिलाईवरील काम, दगडी कलाकुसर, लाकडी काम असे अनेक उद्योग हस्तकलेमध्ये येतात आणि यासाठी केंद्र शासनाने एक स्वतंत्र हस्तकला विभाग स्थापन करून यातील कारागिरांची नोंदणी करून सर्वांना या उद्योगाचे प्रशिक्षण दिले जाते व त्याचा भत्ताही दिला जातो. एवढेच नव्हे तर या व्यवसायासाठी संपूर्ण देशात स्टॉल दिले जातात, ज्यामुळे या कारागिरांना व्यवसायासाठी व्यासपीठ उपलब्ध होते आणि आर्थिक पाठबळ मिळते. पण या हस्तकला विभागाच्या कारभाराने प्रामाणिक कारागिरांची नोंदणी केली जात नाही आणि त्यांना दुर्लक्षित केले जात असल्याची माहिती पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर युवराज मोरे यांच्या निदर्शनास आली. यावेळी सर्व कारागिरांना सोबत घेऊन जिल्हा उद्योग भवन येथील हस्तकला विभागाचे आयुक्त चंद्रशेखर सिंग यांची भेट घेतली आणि त्यांना कारागिरांच्या वर होत असलेल्या अन्यायाबाबत पाढाच वाचला. तसेच राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित लोकांची यादी कार्यालयात का नाही असा जाब विचारला. चुकीच्या कारागिरांची नोंदणी करून प्रामाणिक कारागिरांना का वंचित ठेवले आहे असा प्रश्न उपस्थित केला. हातावर पोट असणाऱ्या कारागिरांना न्याय दिला नाही तर कोल्हापुरी स्टाईलने उत्तर देऊ असा सज्जड इशारा डॉक्टर युवराज मोरे यांनी आयुक्त चंद्रशेखर सिंग यांना दिला. यावेळी करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांनी कारागिरांच्या मागण्या तात्काळ मार्गी लावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी पत्रकार नियाज जमादार, अमर बाजीराव सातपुते, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित अश्विनी अमर सातपुते, अरविंद ज्योतिराम सातपुते, सतीश सातपुते, संभाजी साठे, विजय सातपुते, लता सातपुते, अस्मिता सातपुते, छाया जाधव, मंगल जाधव, सुनीता जाधव कारागीर उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.